आज अ, मोठ्या मताधिक्याने अ, आमदार अ, चंद्रकांत पाटील हे निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख पवन सोनवणे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल भाऊ आपण?
खऱ्या अर्थानं आज मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जनतेचा विजय झालेला आहे. या मुक्ताईनगर विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये जे अठरा पगड जातीचे जे लोक आहे, मायबाप जनता आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने आज विकासाला मतदान केलेलं आहे, चंदू भाऊला मतदान केलेलं आहे. गेल्या तीस वर्षामध्ये मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचा जो विकास झालेला नाही होता तो माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये खूप मोठ्या संघ मोठ्या निधी आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला दिलेला आहे. यामध्ये मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, माळी, कोळी, भिल्ल समाज, आदिवासी समाज असेल, तर प्रत्येक समाजाला सभामंडप आणि प्रत्येक गावामध्ये शेती रस्ते हे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून केलेले आहे. जेणेकरून की याच्या पहिले असं कधीच घडलेलं होतं. आमदार साहेबांनी स्वखर्चातून इथे शेती रस्ते पण शेतकऱ्यांच्या व्यथा समजून त्या ठिकाणी करून दिलेले आहे. म्हणून शेतकऱ्यांनीही विकासाला मतदान केलेलं आहे. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आणि सहकार्याने मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व मुक्ताईनगरचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून सर्व समाजाला न्याय दिलेला आहे. म्हणूनच सर्व समाजाने अठरा पगड जातीच्या लोकांनी आपल्या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लीडने आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना निवडून दिलेले आहे. अजून एक खूप महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये शहरामध्ये पहिल्यांदाच झालेली आहे, जे की तीस वर्षामध्ये आतापर्यंत फक्त जातीपातीचं राजकारण केलं जात होतं. माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी सर्व समाज बांधवांना, सर्व समाजाला सोबत घेऊन चालले आणि या मुक्ताईनगर विधानसभेचा विकास करून घेतलेला आहे. म्हणून सर्व जनतेचा कौल चंदूभाऊंच्या पाठीशी आहे.